मिथुन राशीचे 18 गुण महाभविष्यवाणी. मिथुन राशीमध्ये असे कोणते 18 गुण व अवगुण पाहायला मिळतात हे पाहू. राशीचक्रातील तिसऱ्या क्रमांकाची रास मिथुन आहे. या राशीचे स्वामी बुधग्रह आहेत. या व्यक्ती सतत गोंधळलेल्या असतात. 1. मिथुन राशीच्या व्यक्तींचे मन चंचल असते. 2. या व्यक्ती कोणत्याही गोष्टीत पूर्ण विचार करूनही मात खातात. 3. या व्यक्तींमध्ये खूपच स्फूर्ती पाहायला मिळते. 4. मिथुन राशीच्या व्यक्ती हाजीरजबाबी असतात. 5. या व्यक्ती व्यावसायिक असतात. 6. मिथुन राशीच्या व्यक्तींमध्ये त्यांच्या वाणीत आकर्षण असते, म्हणजे आपल्या गोष्टी समोरच्याला व्यवस्थित समजावतात. 7. या व्यक्तींना दोस्ती यारी खूप पसंत असते. 8. या व्यक्ती आपल्या वयापेक्षा कमी दिसतात. 9. या व्यक्तींना फिरायचा छंद असतो. 10. या व्यक्ती टेक्निकल व ऑनलाईन गोष्टीत जास्त रमतात. 11. मिथुन राशीच्या व्यक्तींना खेळातील सर्व प्रकारात भाग घ्यायला आवडतो. 12. या व्यक्तींचा अवगुण हा आहे की या व्यक्ती स्वतः बोललेल्या गोष्टी सहज विसरून जातात. 13. या व्यक्तींवर लगेच विश्वास ठेवून चालत नाही, कारण या व्यक्ती दिसतात एक पण बोलतात काही वेगळेच. 14. या व्यक्ती असंतुष्ट असतात, कारण यांना कामात व व्यवसायात प्रमाणापेक्षा जास्तीची अपेक्षा ठेवतात. 15. या व्यक्तींच्या 24-26 वर्षानंतर खूप मोठे बदलाव घडून येतात. 16. मिथुन राशीचे ज्या व्यक्तींशी म्हणजे राशींशी चांगले जुळते, चांगले मित्र असतात, प्रेम, विवाह चांगला टिकतो त्या राशी आहेत वृषभ, तूळ, कन्या, मकर व कुंभ. 17. मकर राशीच्या व्यक्ती कामापासून दूर पळणाऱ्या असतात. 18. या व्यक्ती कोणतीही गोष्ट लगेच विसरतात, म्हणजे आपला अपमान, कुणाशी झालेला वाद अशा गोष्टी लगेच विसरतात. धन्यवाद.